फ्रेंड्स, मी सुवर्णा आणि तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघू शकता आता वाजलेले आहेत पावणे दहा वाजलेले आहेत आणि आता श्रीला आणि निमिषाला पण शाळेत जायचं आहे. आता त्यांचं टायमिंग दुपारचं आहे. मागच्या वर्षी सकाळून शाळा होती त्यांची, तर ह्या वेळेस आता दुपारून बारा ते पाच असा टायमिंग आहे त्यांचा. तर आता दुपारी एकदम शांत वातावरण राहणार आहे, नाही तर ते घरी राहिले म्हणजे खूपच पूर्ण शांतता बिघडून टाकतात दोघं दोघांचं <laughs> श्री आणि निमिषा. आणि हा बघू बघा डाळ खातोय आता. तर बघू शकता इकडे मी आता डाळ शिजवलेली आहे आणि मला आज डाळ तडका बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी बघू शकता इकडे टोमॅटो घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि दोन दोन तीन इकडे हिरवी मिरची, लाल मिरची अशी घेतलेली आहे आणि इकडे कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता आता इथे मी राईची फोडणी दिलेली आहे, इकडे जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, इकडे आता लसूण टाकलेला आहे. आणि आज आषाढी एकादशी म्हणजे आषाढी एकादशीला जातात ना लोक, तर आमच्या गल्लीमध्ये इथे म्हणजे ज्यांचे व्यापारी आहेत ते दरवर्षी दिंडीचं का हे ठेवतात, सगळ्यांना प्रसाद वगैरे साबुदाणे वगैरे असं प्रसाद असतो ठेवलेला. तर आता ती दिंडी पण येते, तर तुम्हाला दाखवते मी.
हे बघू शकता फ्रेंड्स, आता इथे दिंडी येते.
गाडी
शकता फ्रेंड्स, बघू शकता फ्रेंड्स, आता इथे फोडणी दिले घातलेली आहे आणि हिंग तेव्हा टाकायचा राहून गेलेला होता, कारण की दिंडी येऊन गेली त्याच्यामध्ये निमिषा पळतच बाहेर चालली गेली ते बघायला. तर बघू शकता आता हिंग घातलेला आहे आणि आता इकडे मी दोन चमचे चटणी घालते, अर्धा चमचा इथे अर्धा चमचा हळद घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी आता. आणि आता इथे जी डाळ आपली शिजवलेली होती ती टाकून देणार आहे, बघू शकता. थोडं आता पाणी घालते मी इथे आणि आता चवीनुसार मीठ आपल्याला घालायचं आहे. चवीनुसार मीठ मी इथे टाकलेलं आहे.
अरे यार मम्मा उद्या पक्का जाईल.
तर आता थोडं अर्धा लिंबू मी इथे घेतलेला आहे, लिंबू पण मी पिळणार आहे याच्यात. आणि ज्याच्या त्याच्या आवडीनुसार आहे, आमच्या घरी गोड आंबट आवडतं म्हणून मी त्याच्यात थोडी साखर आणि लिंबू घालते. तर तुम्हाला आवडलं तर ठीक आहे, नाही आवडलं तर नाही नाही घालायचं. थोडी घातलेली आहे. ही आहे कसुरी मेथी, तर ही मेथी मी आता थोडी त्याच्यात घालणार आहे, थोडी एवढी घेतलेली आहे. आणि याचा टेस्ट खूप छान लाग लागतं, म्हणजे खूप छान भारी येतो टेस्ट, तर त्याच्यामुळे मी कसुरी मेथी डाळमध्ये टाकतेच, खूप छान वाटते डाळ. मग
बघू शकता फ्रेंड्स, आता इथे खायला बसले आहेत लोक, बघू शकता तुम्ही.
फ्रेंड छान अशी आपली डाळ इथे झालेली आहे, बघू शकता मस्त अशी डाळ आपली झालेली आहे इथे. आणि इकडच्या साईडला भात पण मी टाकलेला आहे. पण आता आणि मुलांची तयारी झालेली आहे, चालले शाळेमध्ये. बघू शकता श्री आता काय करतोय श्री, बुट्ट घालतोय का?
मोठं घाल.
हम्म झाली तयारी? इकडे बघ. हम्म आता दिवसभर
शांतता.
काय
आरामशीर, आरामशीर.
काय रे श्री, काय राहील दिवसभर सांगतो बरं, तू मस्त सांगतो एकदम शांतता.
शांतता शांतता.
<laughs> आणि श्री म्हणतो आता की आम्हाला मम्मी आज तर आज दुसरा तिसरा दिवस आहे त्यांचा शाळेचा, शाळा त्यांची बारा तारखेलाच उघडली, पण दोन दिवसापासून सुट्टी होती म्हणून आज दोन म्हणजे दोन दिवस मध्ये सुट्टी आली, मग आज जात आहेत शाळेमध्ये. बघू शकता आता निमिषा पण निमिषाची पण झालेली आहे तयारी.
परी जाते तिच्या मम्मी सोबत जायचं होतं.
का बरं येत नाहीये? मग तिला तिच्या मम्मी सोबत जाऊ दे, तुम्ही जा मग गाडीवर.
नाही ना, तिची आजी येते ना, त्याच्यामुळे
हा हा चला चला बसा लवकर. जा ग परी, जा बेटा.
खबर नाही म्हणत.
ए तुझी बॅग पकडणार आहे, बॅग सोडून जातोय, मस्त आरामशीर जातो तो. आणि बॅग दुसरे पकडतात मग.
श्री पुढे बस ना. जाग.
घे.
पुढे बस रे.
हा तू पुढे बसून जा श्री. आणि हा राहू दे आता, काय नाही, थोड्या वेळ.
अरे गाण चढते माझी. अरे
चला बाय.
अरे गाण चढते
हा जा जा
अरे.
व्यवस्थित. चला तर फ्रेंड्स, आता मुलं गेले शाळेत आणि आता थोडे कपडे पण माझे बाकी आहेत, तर आता कपडे मी आता धुवून घेणार आहे आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर बघू शकता आता सगळे मुलं शाळेत गेले, सगळं पसारा करून गेलेले आहेत आणि आता सगळं फटाफट मी आवरते. आणि आज मला गव्हाचं काम पण माझं बाकी आहे थोडंसं, तर एक गोणी राहिलेले आहे निवडायची, गहू निवडायचे. तर बघू शकता खडे पण भरपूर आहेत, ते शेतातले असल्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर खडे होते. तर बघू शकता आता ही एक गोणी बाकी आहे. आता आज ते गव्हाचं काम मी पूर्ण करून घेणार आहे. चला आता आता कपड्यांचा पसारा आधी आवरते आणि बोलते मग मी तुमच्याशी थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स झालं आता छान असं मस्त मी आता कपड्यांच्या घड्या वगैरे इथे रचून घेतलेल्या आहेत आणि छान असं क्लीन झालेलं आहे. आणि आता मुलं पण गेलेले आहेत शाळेत, आत्ता वाजले बारा. तर फ्रेंड्स आता सव्वा बारा झालेले आहेत आणि आता मुलं पण गेलेली शाळेत, हे गेले सोडायला. मीच जाणार होती पण ऊन पण खूप होतं आणि आज उशीर पण झाला. आणि श्री ना खूपच असं शाळेत जाताना खूपच असं हे करतो, त्रास देतो, पटकन तयारी करत नाही, काही नाही, खूप असं वेळेवर लवकर करतच नाही. त्याच्यामध्ये आज थोडा वेळ होऊन गेला मला. आणि ने मेन नेमकं म्हणजे इथे आज दिंडी पण आली समोर, इथे आमच्या इथे व्यापारी आहेत, त्यांच्याकडे दरवर्षी जी पहिली दिंडी असते ना जाणारी पंढरपूरला, तर इथून इथून आधी इथे त्या व्यापाऱ्या त्यांच्याकडे येते, मोठे शेठ आहेत ते, त्यांच्या इथे येते आणि मग त्यानंतर इथून फराळ वगैरे करून सगळे लोक मग दिंडीला सुरुवात करतात. तर पायी दिंडीला जातात सगळे लोक. तर दरवर्षी असा प्रोग्राम असतो त्यांचा, दरवर्षी दिंडी इथे आधी इथे येते आणि मग त्यानंतर इथून फराळ पाणी सगळं, चहा पाण्याचं नाश्ता वगैरे सगळं ठेवलेला असतो. तर ते करून वगैरे सगळे मग पायी दिंडीला नि निघतात इथून. तर आता आताच आणि मुलं पण आता दोन तीन दिवसापासून सुट्टी होती म्हणून घरीच होते. तर आज तर असं एकदम शांत वाटतंय आता मला, मी म्हणून थोडीशी निवांत बसले आणि तुमच्याशी गो गप्पा गोष्टी करते. तर खूप. आणि श्री घरी असला म्हणजे खूप धमाल मस्ती करतो. तर खूपच म्हणजे आता तर शाळेत जाताना म्हणत होता की आता तुम्हाला शांत राहील बुवा दिवसभर आणि दिवसभर मस्त आरामात झोपा, असं तो म्हणत होता आम्हाला. तर असं आहे आमचं श्री, खूपच खोडकर आहे. चला काही हरकत नाही, लहान मुलं सगळे तसेच असतात. होऊन जाईल तो पण मोठा आता थोड्या दिवसानंतर. आता दुसरीला गेला तर थोडंसं आहे त्याच्याजवळ अजून थोडंसं खोडकरपणा. आणि भयंकर असं गरमी पण होते. काल खूप छान पा पाऊस पडला आमच्याकडे, अजूनपर्यंत पाऊसच पडलेला नव्हता. तर आता छा कालचा पाऊस एकदम मस्त झाला. तर चला फ्रेंड्स, आता आमचे जेवणं बाकी आहेत, हे पण गेलेले आहेत मुलांना सोडायला. तर आता ते आल्यानंतर जेवणं करतो. आणि तुम्हाला सांगितलंच आज माझे गव्हाचं काम इतकं राहिलेलं आहे, एक गोणी माझी निवडायची बाकी आहे. तर मी आज ते गव्हाचं काम करते आणि त्यानंतर मग मी संध्याकाळचं जे काही असेल ते रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर फ्रेंड्स, आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय.